तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
चल करतो मी एक मिनिट.
जळगाव जामोदच्या पिंपरी खुदरी गावात पूल आणि रस्त्याच्या उभारणीची गरज. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपरी खुदरी हे सुमारे दोन हजार पाचशे लोकसंख्येचे गाव स्वतंत्र ग्रामपंचायतीअंतर्गत येते. या गावात जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा आहे, जी नदीच्या काठावर स्थित आहे. वर्ग पहिला ते सातवा पर्यंतची सुविधा या शाळेत उपलब्ध आहे. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त गावाला पायाभूत सुविधांची गरज. बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे पिंपरी खुदरी गावात मोठे नुकसान झाले.
हां, सुलतानी बंधू, काय समस्या आहे गावामध्ये?
आमच्या गावाच्या शाळेचा प्रॉब्लेम आहे साहेब फक्त आम्हाला थोडासा, कारण अतिवृष्टी झाल्यामुळे आमची शाळाही खरडून गेली. शाळाही खरडून गेली. त्यात बरसातीमध्ये आमचं पाण्याचा पोराच्या शाळेची तकलीफ होते. इतका पाण्यातून आम्हाला पोरायला आणावं लागते. त्यामुळे आम्ही ना आता पुलाचा प्रस्ताव द्यायचा विचार चालू आम्हाला. आमदार साहेबा एकदा देल बी आम्ही ना त्याच्या कानावर टाकायला प्रस्ताव नाही दिला, आम्ही फक्त कानावर टाकलो होता आमदार साहेबाच्या. त्यामुळे आता आमदार साहेब काय भूमिका घेतात त्याच्यावर लक्ष आहे आमचं.
पुलाची लय आवश्यकता आहे.
हां.
विद्यार्थ्यांना शाळा शाळेमध्ये जाण्यासाठी खरोखर आवश्यकता आहे.
हा. म्हटलं अर्ध्या मधाला झाला आहे, अर्ध्या मधाला करायला बाकी आहे.
अर्ध झालेलं आहे, अर्धा पेंडिंगमध्ये आहे.
हा.
अर्धा अर्धा जास्त झाला.
हम्म.
म्हणजे असं अं, पिपरीच्या शिवारात फक्त टच टच झाला.
डांबरीकरण झालं.
हम्म.
पिपरीच्या शिवारापासून इकडे राहिला. एवढी तकलीफ आहे आणि या नाल्यामध्ये की बरसातीत कधी जाता बी येत नाही, काही नाही, पायदल माणसाने जाता नाही येत.
हां, असं बोला. शेतकऱ्यांना शेतामध्ये जाता येत नाही. शेतकऱ्यांना शेतामध्ये जाता येत नाही, एवढं खराब झालं ना.
गा- गाळण होळ गाळं घोळ हे सुद्धा सोडा, तर पायदल बी जाता नाही येत माणसाने.
ट्रॅक्टर बी नाही जात.
म्हणजे रोड असून बी तो त्याच मार्गे वापस यावं लागते.
सकाळी नऊ वाजता मुसळधार पाऊस सुरू झाल्याने नदीनाल्यांना पूर आला आणि पाणी शाळेसह गावात शिरले. या आपत्तीत अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले, काहींची घरे कोसळली, काहींना तुटपुंज्या मदतीवर समाधान मानावे लागले, तर ज्यांचे नुकसान अधिक होते त्यांना लाखो रुपयांची मदत मिळाली. भ्रष्टाचाराचा आरोप आणि प्रशासनाची भूमिका. यावेळी तहसीलदार मॅडम आणि दोन पटवारी यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. जळगाव उन्नतीने याबाबत बातम्या प्रकाशित केल्या होत्या, ज्यामुळे या प्रकरणाची सत्यता समोर आली.
या प्रकारामुळे गावक्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित पुलाची मागणी. शाळा नदीच्या काठावर असल्याने विद्यार्थ्यांना पावसाळ्यात नदी ओलांडून शाळेत जावे लागते. त्यामुळे गावक्यांनी आमदार संजय यांच्याकडे पुलाच्या उभारणीची मागणी केली आहे. त्याचबरोबर पिंपरी खुदरी ते आसलगाव हा अपूर्ण रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्याची गरज असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या मागण्यांवर प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना करून या भागातील लोकांना सुरक्षितता आणि सुविधा पुरवण्याची अपेक्षा आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.